मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटीतर्फे भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झाला. संस्थेचे चेअरमन श्री कांतीलाल दामोदर भंदुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी व्हाईस चेअरमन श्री छगनराव भंदुरे, माजी चेअरमन तथा संचालक दिलीप भंदुरे, चंद्रकिशोर मुंदडा, श्री विजय भंदुरे, अनिल सोनवणे, सुनील मौले, कुंदन मौले, नितीन बाळा निगळ, अमर काळे, सौ सुलोचना तिडके, श्रीमती सत्यभामा वाघ, श्रीमती शांताबाई आहेर, सचिव नाना कोल्हे, सातपूरच्या मंडल अधिकारी श्रीमती अग्रवाल, तलाठी श्री शेख आणि सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.